नमस्कार. निरूपाने मीरा खूप आजारी असताना सुद्धा तिला खूप त्रास दिलेला असतो. तिला नाही नाही ते कामं करायला सांगितलेले असतात. त्यामुळे मीराला खूपच ताप चढलेला असतो. ती खूपच तापाने फणफणत असते. इकडे मात्र देविका, पंकज आणि निरूपा मीराने बनवलेलं जेवण अगदी आनंदाने खात असतात. सत्या तेव्हाच बेडरूममध्ये गेलेला असतो आणि मीराची हालत बघून त्याला खूपच मोठा धक्का बसतो. तो मीराच्या अंगाला हात लावून बघतो तर ती तापाने फणफणलेली असते. तेव्हा मात्र सत्याचा राग अनावर होतो आणि सत्या बाहेर येतो. सत्या बाहेर आल्यानंतर मोठ्याने बोलतो, खरं तर मला तुमची लाज वाटते, लाज. अरे लाज कशी वाटत नाही तुम्हाला? अरे तिकडे माझी बायको मीरा तापाने फणफणली तरी सुद्धा तुम्हाला जाऊन एखाद्याला सुद्धा वाटलं नाही की तिला पाणी विचारावं म्हणून, पण तिनेच बनवलेलं जेवण तुम्ही इथे आनंदाने खाताय. अरे जरा तरी लाज बाळगा. स्वतःला काहीच करता येत नाही पण माणसांची किंमत तरी ठेवायला शिका ना. निरूपा, ज्या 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 गोष्टी करतेस ना त्या त्या तुला भोगाव्या लागणार आहेत. अगं तू बापाला तर अजिबात घाबरत नाहीस पण देवाला तरी घाबर. अगं त्याच्या इथे न्याय सगळ्यांना एकच असतो. तुला सुद्धा तुझ्या पापाची भोग भोगावी लागणार. मी तुम्हाला आता शाप देतो, शाप. तुम्ही जे हे माझ्या बायकोने बनवलेलं खाताय ना ते तुम्हाला पचणार नाही आणि त्याच्यामुळे तुमच्या पोटात दुखणार. तेव्हा मात्र निरूपाला चांगलाच धक्का बसलेला असतो. देविका काही बोलणार तेवढ्यात मात्र सत्या देविकाला बोलतो, तुला सुद्धा काहीच वाटलं नाही? मला मान्य आहे तू त्या निरूपाच्या तालावरती नाचत असतेस, अगं पण ती तुला नाचवते. तुला माहिती नाही निरूपा कशी आहे ती. तू जर का निरूपाचं वागणं बोलणं नीट समजून घेतलंस ना तर देविका आज तू स्वतःला सावरू शकणार नाहीस अशी निरूपा आहे. अगं ती मीराशी असं का वागते? कारण मीराच्या घरची माणसं श्रीमंत नाहीत म्हणून, आणि तुझ्या घरची माणसं श्रीमंत आहेत म्हणून ती तुझ्याशी गोडी गुलाबीने वागते. पण जरा विचार कर, तिला जर का कुठून कळालं की तू गरीब आहेस तर तुझी सुद्धा अशीच हालत करेल ती. अगं निरूपाला ओळखायला ना लय लय वर्ष जातील तुला, पण तुला ती समजणार नाही. तेव्हा मात्र देविका सत्याजवळ येते आणि सत्याला म्हणते, तू जे काही बोलतोयस ते खूपच चुकीचं आहे. आई खूपच चांगले आहेत. आईने जर का एखाद्याला जीव लावला ना तर त्या जीव देऊ सुद्धा शकतात, अशा जीव लावतात. आणि आईंचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. हे ऐकून निरूपाला खूपच बरं वाटत असतं. तेव्हा सत्या बोलतो, काय बोललीस, प्रेम? आणि या निरूपाचं? अगं निरूपासारखी माणसं तर फक्त स्वतःवरती प्रेम करू शकतात, दुसरं कोणावरती नाही. आणि तुला जर का हे पटत नसेल ना तर विचार तुझ्या बबड्याला.
त्याचं तरी तुझ्यावरती प्रेम आहे का? त्याचं तुझ्यावरती प्रेम नाही तर तुझ्या श्रीमंत बापाची जी प्रॉपर्टी आहे ना त्याच्यावरती प्रेम आहे. तेव्हा मात्र देविका लगेच सत्यावरती हात उचलायला जाते. त्याच वेळेला तापाने फणफणलेली मीरा आलेली असते आणि तिने देविकाचा हात धरलेला असतो आणि तिने देविकाच्या सणसणीत कानाखाली दिलेली असते लावून. तेव्हा देविका चांगलीच घाबरलेली असते. मीरा देविकाला म्हणते, लाज वाटत नाही का ग तुला? तुझ्या मोठ्या धीरावरती तुला हात उचलताना तुझे हात कसे दजावले? माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही देविका, तू माझा अपमान केलास तेवढं ठीक आहे, पण माझ्या नवऱ्याचा जर का अपमान करण्याचा प्रयत्न करत असशील ना तर ते तुझे हात तोडीन आणि तुझ्या गळ्यात बांधीन. देविका, माझ्या नवऱ्यावरती हात उचलायची हिंमत करायची नाही. तेव्हा देविका मीराला बोलते, तू गप्प बस, हे सर्व तुझ्यामुळे झालं. हा काही येतो काही बडबडतो, गावगुंड कुठचा, स्वतःला चार पैसे कमवण्याची तरी अक्कल आहे का याला? तेव्हा लगेच मीरा बोलते, तुझ्या नवऱ्याला कसली अक्कल आहे? लग्नाच्या मंडपातून पळून जायची, बापाचा पैसा घेऊन पळून जायची. त्याच वेळेला निरूपा बोलणार तेवढ्यात मीरा निरूपाला बोलते, तुम्ही गप्पा बसा बाईसाहेब, मी तुमचा अपमान करत नाही, हेच तुमचं नशीब समजा. तुम्हाला वाटत असेल की तुम्ही जेव्हा बोलत असता तेव्हा ही बोलत नाही, गप्प गुबान ऐकत असते, पण तसं नसतं. माझ्या वडिलांचे संस्कार आहेत माझ्यावरती, मोठ्यांचा मान राखलाच गेला पाहिजे म्हणून म्हणून मी गप्प असते, नाहीतर तुमच्यासारख्या बाईला अगदी सुतासारखं सरळ केलं असतं मी. एक गोष्ट लक्षात ठेवा निरूपा, तुम्हाला मी बोलत नाही याचा गैरफायदा घेऊ नका, नाहीतर खरंच एक दिवशी मला तुमच्याजवळ नीट बोलावंच लागेल, तुमची शाळा घ्यावी लागेल. हे ऐकून मात्र चांगलीच निरूपा घाबरलेली असते. निरूपाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, तिला काय करावं तेच कळत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच सत्या देविकाला बोलतो, बघितलंस का देविका, बघ बघ, अगं नवऱ्यावरती नुसता हात उचललास तिच्या तर ती नुसती पेटून उठली. अशी आहे माझी धूमकेतू, आणि तुम्ही तिला असं काही बाई बोलून तिला तुम्ही खाली पडण्याचा प्रयत्न करताय तर तसं समजू नका. माझी धूमकेतू कधीच हलण्यातली नाही, ती सगळ्यांना तुम्हाला पुरवून उरेल. त्याच वेळेला मीरा देविकाला बोलते, देविका अगं तू माझ्या नवऱ्याची कमाई काढतेस, पण तुझ्या नवऱ्याची कमाई एवढी किती आहे की ती तू मला सांगत नाहीस? सांग ना, मला सुद्धा ऐकायची आहे. तुझ्या नवऱ्याची किती बाई कमाई आहे, सांग सांग. तेव्हा मात्र देविका बोलते, बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. त्याच वेळेला मीरा बोलते, देविका आता जे इथे बसून जेवत होतीस ना ते माझ्याच नवऱ्याच्या कमाईतून आलेलं अन्न आहे. माझा नवरा दर महिन्याला राशन घरात भरतो तेव्हा तुम्ही सगळेजण खात असता. तुझा नवरा एक रुपया सुद्धा देत नाही, त्यामुळे बोलताना विचार करत जा.
आणि जर का जमत नसेल ना तर तोंडातून शब्द काढू नकोस. मला सुद्धा तुझा आवाज बंद करता येतो, पण मी शांत आहे कारण मला घराची काळजी आहे म्हणून, बाबांना वाईट वाटायला नको म्हणून. पण तू जर का माझ्या या परिस्थितीला गप्प राहण्याला जर का तू माझा दुबळेपणा समजत असशील तर ही तुझी भयानक चूक आहे. कारण मी कधीच कुणासमोरही झुकू शकत नाही, कुणाला माझ्या वरचढ होऊ देऊ शकत नाही आणि कुणाचंही माझ्या नवऱ्याच्या बाबतीतलं चुकीचं मत ऐकून घेऊ शकत नाही. मी काय करीन ते माझं मला माहिती नाही, पण एका झटक्यात तुम्हाला सगळ्यांना तुमची लायकी दाखवेन. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. त्याच वेळेला सत्यजित मीराला बोलतो, धूमकेतू तू चल, ह्यांच्यासोबत लागण्यात काही अर्थ नाही, चल चल. आणि लगेच राया सत्या मीराला घेऊन बेडरूममध्ये गेलेला असतो. मीराला घेऊन बेडरूममध्ये गेल्यानंतर तो तिला म्हणतो, हे घे पाणी पी. आणि तो तिच्यासाठी डाळ खिचडी बनवतो. तेवढ्यात निरूपाचं लक्ष सत्यावरती जातं. त्याच वेळेला सत्या निरूपाला म्हणतो, नजर लावू नकोस, नाहीतर आमच्या संसाराला परत नजर लावायचीस. पण किती नजर लावण्याचा प्रयत्न कर तरी सुद्धा या वेळेला मी तुला जिंकू देणारच नाही. तुला काय करायचंय ते कर, पण या वेळेला हा सत्यजित आणि त्याची बायको मीरा हेच जिंकणार. इकडे मीरा बसलेली असते. त्याच वेळेला सत्यजित मीरा समोर डाळ खिचडीचं ताट घेऊन येतो आणि तो बोलतो, हे बघ धूमकेतू, मी स्वतः तुझ्यासाठी खिचडी केली आहे, ती खाऊन घे. तेव्हा मीरा बोलते, तुम्ही केली, तुम्ही आणि माझ्यासाठी तुम्ही कशाला कष्ट घेतलेत, नाहीतरी तुम्हाला माझी गरजच नाही. तेव्हा सत्यजित बोलतो, सॉरी सॉरी धूमकेतू, मला माफ कर, रागाच्या भरात तुला नाही नाही ते बोललो, पण मला तुझी एक गोष्ट पटली, ती म्हणजे आपल्या नात्यात विश्वास पाहिजे. आपल्या जर का नात्यात विश्वास असेल ना तर आपण काहीही करू शकतो आणि मला ही गोष्ट पटली आणि याच गोष्टीच्या आधारावरती मी तुला सांगतो, मी कधीच तुझ्यावरती अविश्वास दाखवणार नाही. तुझ्या पाठीशी तू जशी माझी उभी असतेस ना तशीच ठामपणे उभा असेल. आणि तो स्वतःच्या हाताने मीराला खिचडी भरवत असतो. निरूपा हे सर्व दरवाजाच्या आड उभं राहून ऐकत असते. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. इकडे देविका मात्र विचार करत असते. ती म्हणत असते, तो सत्यजित जे काही बोलला ते खरं आहे. उद्या जर का या निरूपा आईंना किंवा पंकजला कळालं की माझा बाप श्रीमंत नाही, की खरोखर पंकज मला सोडून देईल का? कारण पंकज तर भर मंडपातून पैशासाठी पळाला होता.
म्हटल्यावरती तो मला सोडून सुद्धा देऊ शकतो. मी काय करू? आता मला आईंच्या बाजूने बोलावं लागतं, कितीही चुकीच्या असल्या तरी. मला सुद्धा कळतं की आई चुकीच्या आहेत, पण मी काहीच करू शकत नाही. पण आता मात्र मला खूपच मोठा धक्का बसलाय. मला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात तिथे पंकज आलेला असतो आणि पंकज देविकाला बोलतो, बेबी अगं काय झालं? तेव्हा लगेच देविका म्हणते, काही नाही पंकज, तू मला कधी सोडणार तर नाहीस ना? तेव्हा मात्र पंकज बोलतो, नाही नाही देविका, मी तुला का सोडेन? अगं तू त्या पनवतीचं बोलणं एवढं मनावर घेऊ नकोस, तो पनवती काही ना काहीतरी भुंकतच असतो, सोड. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आता तर मीरा आणि सत्यजीतच्या संसाराला सुखाने सुरुवात झालेली आहे, पण या संसाराला निरूपाची नजर लागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.